हात भरून आलो या, नाही दुरून आलो या, आणि करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या.
दोन एकर जमीन बापाशी नजर हाय ग आत्याची. दोन एकर जमीन बापाशी द्याव नजर हाय ग आत्याची.
हालेलुया, धन्यवाद परमेश्वराला. अं, मला जरा उशीर उशीर झाला, त्यामुळे तुम्हा सगळ्यांची माफी मागतो मी. आणि <clears throat> आम्ही एक छोटीशी प्रार्थना करतो या जोडप्यासाठी, ह्यांचं चांगलं जीवन होण्यासाठी, कारण परमेश्वराशिवाय आपल्या जीवनात काहीच नाही आहे आणि जोडीदार देणं हे परमेश्वराकडून आहे. म्हणून देवाचं वचन सांगतं की ज्यांनी देवाने ज्याला जोडलंय त्यांनी मनुष्याने तोडू नये. म्हणून देवा देवाचा आशीर्वाद यांच्यावर राहावा म्हणून आपण सर्वजण त्यांच्यासाठी हात वर करून प्रार्थना.
दोन एकर जमीन बापाशी नजर हाय ग आत्याची. दोन एकर जमीन बापाशी द्याव नजर हाय ग आत्याची. भाऊ काही चाललंय जमिनीला रोज बोलती करते शेजाऱ्याला. भाऊ काही चाललंय जमिनीला रोज बोलती करते शेजाऱ्याला. सातबारा मिरवीत येतय ती गणशी गणशी. सातबारा मिरवीत येतय ती गणशी गणशी. अग अग बनशी बनशी तुला देव सांगशी. अग अग बनशी बनशी तुला देव सांगशी.
भाऊ तुझा बाई साधा तुझा नाही जमिनीचे पैशाव मजा केली.
फोटो नाही या रिकॉर्डिंग.
भाऊ तुझा बाई साधा तुझा नाही जमिनीचे पैशाव मजा केली.
एक मिनिट.
मोठ मोठ वकील आणले गणशी कनशी.
अरे फोटो नको, नाचते ना, जाऊ दे. मी कर लेणे एक आता काय करायला.
मोठ मोठ वकील आणले गणशी कनशी. आग आग बनशी बनशी तुला देव सांग करशी. आग आग बनशी बनशी तू.
जरा फोटो बंद करायला. हालेलुया, धन्यवाद परमेश्वराला. अं, मला जरा उशीर उशीर झाला, त्यामुळे तुम्हा सगळ्यांची माफी मागतो मी. आणि <clears throat> आम्ही एक छोटीशी प्रार्थना करतो या जोडप्यासाठी, ह्यांचं चांगलं जीवन होण्यासाठी, कारण परमेश्वराशिवाय आपल्या जीवनात काहीच नाही आहे आणि जोडीदार देणं हे परमेश्वराकडून आहे. म्हणून देवाचं वचन सांगतं की ज्यांनी देवानी ज्याला जोडलंय त्यांनी मनुष्याने तोडू नये. म्हणून देवा देवाचा आशीर्वाद यांच्यावर राहावा म्हणून आपण सर्वजण त्यांच्यासाठी हात वर करून प्रार्थना करू. धन्यवाद देवा, धन्यवाद परमेश्वरा. या जोडप्याला तुझ्या हातात समर्पण करतो परमेश्वरा, स्वर्ग आणि पृथ्वीचं निर्माण करता परमेश्वरा. प्रभू, यांच्या जीवनात तू महान असे कार्य कर परमेश्वरा. यांचं जीवन सुखरूप कर परमेश्वरा. यांच्या सुखादुःखात तू राहा परमेश्वरा. प्रभू धन्यवाद देतो परमेश्वरा. या दोघांना आशीर्वादित कर परमेश्वरा. यांचं पुढचं जीवन तू आशीर्वादित करून टाक परमेश्वरा. धन्यवाद देतो. आलेल्या प्रत्येकाला आशीर्वादित कर परमेश्वरा. यांचं जसं जाणं सुरक्षित केलं, येणं सुरक्षित केलं, तसं जाणं सुरक्षित कर परमेश्वरा. सर्वांना तुझ्या हातात समर्पण करतो परमेश्वर. इथून पुढचा वेळ समय तुझ्या हातात समर्पण करतो. सारे आदर महिमा तुला देतो प्रभू येशू मसीहच्या पवित्र नावात मागतो पिता परमेश्वर, आमेन.
नाच नाच, गुपचूप गुपचूप. हा
Decathlon, sixty plus sports, six thousand plus products.
ए जा ना, त्याला जाय ना आगरी कोली.
Whether you love chasing speed or the open roads, Decathlon has cycles and gears for everyone. Explore the widest range of
खतरनाक ना. हा लाईट की वजह से. अभी सही गाना लगाइए. याच्या उडी मार तू भी इधर. राजा घसीट गेला, राजा घसीट गेला, राजा को, राजा को. अबे राजाला घे ना. ए तू राजाला घे. खुर्च्या इथे, खुर्च्या नको, खुर्च्या ना. अबे खुर्च्या इकडे, इकडे. ए याला घे याला.
उन्हात होते धडधड लाली गालावर आली, आणि आकात भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली.
हा.
होतंय धडधड लागली गालावर आली, आनंदात भरले नारळी फिरतीची बघा झाली. आता धीर झालो या, अगं बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आणि उठतोय उन्हात परदेशी नट रंगात आलो या. झालं
ए राजा, सचा को ले ना बीच में, सचा को बीच में ले, सचा को. ए यशा यशा,
समध्या गावाला माझ्या लग्नाची घाई, कधी बनणार तू राणी माझ्या लेकराची आई.
सच्याला उचल ना वरती. त्याला सांग, त्याला सांग, त्याला. ए <laughs>
समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता तराट झालो या, आता तराट झालो या, तुझ्या घरात आलो या, लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या. आग चिंचक जोरात टेकलो वरात दारात आलो या.
उठा रे, उठाव. ए अरे यार. ए राजा, अरे पोज मार ना, पोज मार. ए यार, उलवा रे.
नको इशारा, भिडू दे आता डोळ्याला डोला. करू नको इशारा, भिडू दे आता डोळ्याला डोला. इथं बी ठिणगी, तिथं बी ठिणगी. इथं बी ठिणगी, तिथं बी ठिणगी, बसन पेटू दे हात. ही पोली साजूक तुपातली, तिला मोऱ्याचा लागलाय ना. अरे ही पोली साजूक तुपातली, तिला मोऱ्याचा लागलाय ना.
ए ए राजा, ए राजा.
हन पदर गेला वर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिट्टी वाजली, गाडी सुटली अन पदर गेला वर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. पहिल्याच गाडीला, पहिल्याच भेटीला, पहिल्याच गाडीला, पहिल्याच भेटीला, येऊन माझ्या बसली बाजूला.
बोलू लागली, हसू लागली, बोलू लागली, हसू लागली, बोलू लागली, हसू लागली, माझं कॉलेज आलं. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, धर, पोरी जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. दुसऱ्याच गाडीला, दुसऱ्याच भेटीला, दुसऱ्याच गाडीला, मग दुसऱ्याच भेटीला, घेऊन मला गेली कोपऱ्याला. रेटू लागली, मग खेटू लागली, रेटू लागली, खेटू लागली, रेटू लागली, खेटू लागली, माझ्या हृदयात धड धड कर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
तिसऱ्याच गाडीला, तिसऱ्याच भेटीला, हो हो हो, तिसऱ्याच गाडीला, तिसऱ्याच भेटीला, ही घेऊन मला गेली पिक्चरला. तुला बाबा, तुला बस. हो, ही घेऊन याला गेली पिक्चरला. ओढू लागली, ओढू लागली, खेचू लागली, माझं टोचकच फिर फिर फिर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर.
शेवटच्या गाडीला, शेवटच्या भेटीला.